राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
आपण 2014ची निवडणूक बघितली, 2019ची पण निवडणूक बघितली. 2014मध्ये मोदी एका मोदीच होतं आणि त्याच्यानंतर 2019मध्ये थोडंसं मोदी करिश्मा कमी झाल्यानंतर काही अशा घटना घडल्या की पुन्हा मोदी करिश्मा वाढवण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यानंतर देखील मोदींच्या नावाने मतं मागितले गेले. आपण सर्वांनी मोदींच्या नावाने मतं दिली आणि आपल्या सर्वांना वाटत होतं की नक्कीच काहीतरी आपल्या जीवनात आमूलाग्र बदल होईल, आपलं जीवनमान उंचावेल, आर्थिक स्तर उंचावेल. परंतु आपण बघत आहात की मोदींना संधी दिल्यानंतर आज जर म्हटलं तर काँग्रेसने 60 वर्षाच्या, आपल्या 60 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या काही कॉलेजेस असतील, ज्या काही संस्था आहेत, ज्या गव्हर्नमेंट संस्था, LIC असू द्या, त्याच पद्धतीने सर्व काही ज्या संस्था होत्या त्या विक्रीस काढण्याचं काम हे नरेंद्र मोदी सरकारने केलेलं आहे. सरकारी नोकरी घरात जर कोणाला असलं तर ते कुटुंब पुढे जायचं, ते कुटुंबच नव्हे तर त्या गावातील अनेक तरुणांना ते मार्गदर्शक म्हणून काम बघत असत. परंतु आज सरकारी नोकरी ही फारच कमी बघायला मिळते, किंबहुना सरकारी नोकरी आज संपुष्टात आणलेली आहे. आज जर म्हटलं तर गॅसचे भाव प्रचंड आहेत म्हणून ती ओरड त्यांनी केली, त्याच्या नावावर मतं मागितले, पेट्रोलचे भाव गगनाला भिडले, डॉलरची किंमत घसरली, असे अनेक मुद्दे त्यांनी उपस्थित केले आणि ते मुद्दे उपस्थित करत असताना लोकांना भावनिक आवाहन केलं आणि ते सत्तेवर बसले. परंतु त्याच्यानंतर देखील ह्या सर्व गोष्टी भाववाढ थांबलेली, भाववाढ सातत्याने वाढत राहिली आणि आज जर म्हटलं तरी हे भाव गगनाला भिडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपला सर्व पूर्ण संपूर्ण परिसर जो आहे तो कांद्याचा बेल्ट आहे. आपलं प्रमुख उत्पन्न हे कांद्याचं आहे. कांद्याचं उत्पन्न घेत असताना आज आपण बघतोय की किती वेळेस आंदोलन शेतकऱ्यांना करावे लागले, काय भाव तरी मिळतोय. जर आपल्याला क्विंटलला 1000 रुपये लागत मूल्य लागतं तर आपल्याला कमीत कमी 1500 ते 2000 पर्यंत कांदा गेला तर आपल्याला परवडतो, दोन पैसे आपल्या हाती येत असतात. आणि जर 700-800 रुपयाचा कांदा गेला तर आपल्याला घरातून घालून कांद्याचं पीक घ्यावं लागत असतं. मग अशा प्रकारे निर्यात बंदी केली आणि निर्यात बंदी केल्यानंतर फक्त आपलाच तोटा झाला नाही तर व्यापाऱ्यांच्या अनेक कंटेनर त्या ठिकाणी बॉर्डरवर होते, त्यांना प्रचंड प्रमाणात नुकसान सोसावं लागलं. म्हणजे हे सर सरकार जर म्हटलं तर फक्त शेतकऱ्यांच्या जीवावरच नाही, परंतु सर्व व्यापाऱ्यांच्या जीवावर पण उठलेलं आहे. आज रोजी जर म्हटलं तर निर्यात बंदी करायची काही गरज नव्हती. निर्यात बंदी केल्यानंतर आपला जो जे आज म्हणतात हिंदुत्व हिंदुत्व म्हणतात आणि म्हणतात पाकिस्तानाला सडेतोड उत्तर देणारे सन्माननीय मोदी साहेब आहेत, परंतु आज आपल्या कांद्याला निर्यात बंदी केल्यानंतर पाकिस्तानाचा कांदा हा इतर देशांमध्ये जातो. अर्थव्यवस्था डळमळीत निघालेला हा देश अचानक अर्थव्यवस्थेत मुसंडी मारतो. म्हणजे हे मोदी धोरण पाकिस्तानला पूरकच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे थोडक्यात वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करायचा आणि वेगळाच कार्यक्रम करायचा, अशा प्रकारचं हे मोदींचं धोरण आहे. आणि म्हणून मग आपला कांदा उत्पादक शेतकरी असू द्या, कापूस उत्पादक शेतकरी असू द्या, प्रत्येक शेतमालाला, कुठल्याही प्रकारच्या शेतमालाला आज रोजी भाव नाही. आपलं सर्व शेतकरी जीवनमान असल्यानंतर शेतकऱ्याला जर भाव मिळत नसेल तर शेतकऱ्यांना जगायचं कसं, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी ठरवलंय की आता बस झालं यांचं, मोदी मोदी किती दिवस करायचं. आता भाजपा सरकारचे पराक्रम तुम्हाला माहिती आहे की इथं शिवसेना उद्धव ठाकरे साहेब आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस यांचं संयुक्त सरकार, एक स्थिर सरकार दिल्यानंतर अनेक विकास कामं चालू असताना अचानक देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सरकार पाडण्याचं कारस्थान रचलं. त्याच्यानंतर काका आणि पुतण्याचं भांडण लावून अजित पवार साहेबांना वेगळं केलं आणि काँग्रेस पण थोडक्यात अशोकराव चव्हाणांना घेऊन फोडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे फोडाफोडीचे हे राजकारणाला अक्षरशः कंटाळले. तुम्ही आम्ही बघत आहोत, सर्वसामान्य लोक जेव्हा टीव्ही लावतात, टीव्ही लावल्यानंतर त्यांना अक्षरशः कंटाळा येतो की कोणता नेता कोणत्या पक्षात आहे, आज या पक्षात आहे, उद्या त्या पक्षात जातो. म्हणजे कुठल्याही प्रकारे सांगता येत नाही, कोणाची गॅरंटी घेता येत नाही. म्हणजे अगदी खालच्या थराला जाऊन हे जर बीजेपी सरकार राजकारण करत असेल तर याला कुठेतरी त्यांना आज जागा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. आणि जागा दाखवून देत असताना नक्कीच या ठिकाणी आज 2024ला जर 48 जागा लोकसभेच्या संपूर्ण महाराष्ट्रात आहेत, तुम्ही कदाचित सगळे बघत असाल तर कमीत कमी 30 जागा या महाविकास आघाडीच्या निवडून येणार आहेत आणि केवळ 18 जागा, जास्तीत जास्त 18 जागा ह्या महायुतीच्या येणार आहेत. काही ठिकाणी महायुतीच्या इथं लोकसभेच्या मतदारसंघामध्ये उमेदवार सुद्धा मिळत नाही, अशा प्रकारची परिस्थिती ही महायुतीची झालेली आहे. जैसी करणी वैसी भरणी म्हणतात त्याच प्रकारची परिस्थिती आहे. आणि नक्कीच या येणाऱ्या 4 जूनला तुम्ही आम्ही सर्व बघणार आहोत की यांची महायुतीची दाणादाण उडल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक मतदाराने आज ठरवलंय. आणि खास करून मला ताईंचा जो आम्ही अभ्यास करून घेतला तर ताई महापौर होत्या नाशिक महानगरपालिकेमध्ये, नाशिकमध्ये आमदार म्हणून निवडून आल्यात. म्हणजे प्रस्थापित सत्तेच्या विरोधात जाऊन त्यांनी त्या सत्तेला पराभूत करून आमदारपद घेतलं, त्याच पद्धतीने मंत्रीपद घेतलं. म्हणजे ताई अजून पराजित झालेल्या नाही आणि याही वेळेस ताई पराजित होणार नाही हे आपण ठामपणे ताई खरोखर नशीबवान आहेत. आज रोजी जर म्हटलं ना तर डॉक्टर सुभाष भामरे यांच्याविषयी प्रचंड नाराजी आहे. सबंध मतदारसंघात तुम्ही बघत आहात, त्यांचेच नेते त्यांच्या विरोधात उठलेले आहेत आणि त्यांनी आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये फारसं काहीसं काही काम न केल्यामुळे त्यांचा फटका त्यांना बसणारच आहे. आणि अशा तुम्हाला उमेदवारी मिळाले, तुम्ही पण तुमच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानंतर तुम्ही विरोधकांना सुद्धा सगळीकडे उत्तर दिलं की माझं सासर हे सोनसचं आहे. सोनस आणि मुंगसाचे फार घनिष्ठ संबंध आहेत. लवानाना असतील, बाकीचे सर्व आमचे सर्व नातंगोत असेल, खूप चांगले संबंध असल्यामुळे तुम्ही आम्हाला परके उमेदवार नाही, तुम्ही आमच्याच उमेदवार आहात. त्याच्यानंतर तुमचा आहे, धुळ्याला तुमचं शिक्षण झालंय, या सर्व गोष्टींचा सारासार विचार करता ताई ह्या धुळे मतदारसंघातील उमेदवार आहेत. याबद्दल कोणी चिखल उडवत असेल, कोणी काहीतरी चुकीचं गैरसमज पसरवत असेल, तर या चुकीच्या गैरसमजाला कुठेही आपण थारा द्यायचा नाहीये. आगामी 20 मेला ताई या महाविकास आघाडीच्या काँग्रेस या पक्षाकडून उमेदवारी करत आहे, तर पंजा या निशाणीसमोरील बटन दाबून ताईंना प्रचंड मताधिक्याने निवडून आपल्या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी द्यावी, अशी मी तुम्हाला त्यावेळेस ताई, आता आम्ही फक्त या ठिकाणी जेवढे उपस्थित आहोत तेवढेच नाही, परंतु तुम्ही नाही, आम्ही स्वतः उमेदवार आहे या भावनेतून आम्हीच काम करणार नाही. आमची जेवढं नातेगोतं आहे तेवढ्या नातेगोत्यांना फोनद्वारे किंवा प्रत्यक्ष भेटीद्वारे आम्ही तुम्हाला मतदान करण्यास सांगण्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला प्रचंड मताधिक्याने ह्या 20 मेला होणाऱ्या मतदानामध्ये, 4 जूनला होणाऱ्या निकालामध्ये तुम्हाला प्रचंड मताधिक्याने निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. हे मुंगसे ग्रामस्थांच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो.